नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये महा एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की अनामिकाने स्वतःसाठी कानातले आणि सोहमसाठी काही कुर्ते घेऊन आलेले असते व ती म्हणते की सोहम अरे ये आपण बघूयात कसे दिसत आहेत. ही सगळ्यांसमोर त्यातला एक कुर्ता ती काढते आणि सोहमच्या पाठीमागे लावून ती चेक करत असते, साईज वगैरे सर्व काही ठीक आहे का नाही. परंतु तिला अडचण येत असते, हाईट कमी असल्यामुळं ती काजलला बोलवते. ती काजल देखील जड अंतकरणाने तिथे येते. हा घडलेला सर्व प्रकार कला अगदी आनंदाने एन्जॉय करत असते. काजलचं मात्र लक्ष सोहमकडे असतं आणि सोहमचंही लक्ष काजलकडे असतं. होणाऱ्या बायकोकडे सोहमचं कोणत्याही प्रकारचं लक्ष नसतं. तो जस्ट उभा राहिलेला असतो. तन मन धन पूर्णपणे त्याने काजलसाठी लावलेलं असतं आणि काजल देखील अगदी प्रेमाने सोहमकडे बघत असते. सोहम देखील अनामिकाकडे होणाऱ्या बायकोकडे न बघता अगदी भान हरपून तो काजलकडे पाहत असतो. कधी एकदा मी हिला सर्व सांगतो आहे आणि आज अनामिकाऐवजी आज काजलच माझी बायको होणार होती असं तो विचार करत असतो आणि या विचारांमध्ये तो मग्न झालेला असतो. इतक्यात अनामिका म्हणते, छान दिसतो आहे ना कुर्ता. अनामिका मात्र इनोसंट असते, ती बिचारीची काय चूक. इतक्यात सोहम काजलचा हात धरतो आणि हात धरून तो सोडायला तयारच नसतो. याचं पूर्णपणे लक्ष काजलकडे असतं आणि काजलला देखील या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. दोघे एकमेकांकडे बघत असतात. इतक्यात अनामिका म्हणते, छान दिसतो आहे ना कुर्ता, असं म्हटल्यानंतर सोहम शुद्धी देतो. भान हरपलेलं असतं. काजलचं देखील तसंच झालेलं असतं व या सर्व घडलेल्या प्रकारामुळे काजलला तर मानसिक धक्काच बसलेला असतो व ती तिथून जाण्याचा प्रयत्न करते आणि थोडंफार साईडला येऊन उभी राहते.